इशू ए बाई, आपल्याला कोणी लाईक विक लाईक करणं झाले बाई,
काय काय ऐक फोडा करा
आपल्याला कोणी करणं झाले,
काढलं काय ते
कोठे कोणीच करणं, आपला व्हिडिओच व्हायरल होईना,
मम्मी झोपली ना मग
आपला व्हिडिओच व्हायरल होईना बाई, आपला व्हिडिओच व्हायरल होणं, आपला व्हिडिओ कोणीच पाहिना.
काय मुंगी पकडली.
आणि तुझा बड्डे येणार आहे मग, हं? तुझा बड्डे करायचा नाही का मोठा? हां ए आरुष इकडे की बाळा,
मुंगी नाही काय मुंगी पकडली मी.
आणि तुझा बड्डे करायचा नाही का रे?
करायचं मुंगी पकडली मी या हातात.
हं? मुंगी पकडली.
हा
इ इशूचा बड्डे करायचा, आपला व्हिडिओ कोणीच पाहिना झाले.
हे बघा मुंगी.
हं? ऐके मी काय म्हणालो, इशूचा आपल्या बड्डे करायचा.
काय हे बघा मुंगी पकडली.
हं? हां, इशू इशूचा बड्डे करायचा नाही का आपल्या?
काळी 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 काळी.
हं? हं? आपल्याला किती सबस्क्रायबर पाहिजेत? पाच हजार सबस्क्रायबर पाहिजेत ना आपल्याला.
हो ना.
हं? होय बाई, तुला कोणी लाईक करणं, तुला कोणी सबस्क्राईब करणं. हं? आ? हो मा पिलू ए इशू, हं? काऊन मा मारायली मला
खेळणं
खेळायले? हं. बाई तुझा व्हिडिओ कोणीच पाहिना झाले,
पाहिजे झाले. माझा पाय
कोणीच पाहिना. हां, तुझा बड्डे येणार आहे चार महिन्यानं, तुझा बड्डे येणार आहे आणि तू चार महिन्यामध्ये कमीत कमी दोन नाही चार महिन्यानं बड्डे येणार आहे.
दोन दोन
चार चार महिन्यानं किती पाच हजार सबस्क्रायबर झाले पाहिजेत ना बाई, टार्गेट आहे ना बाई. हं?
हा
पाच हजार झाले पाहिजेत ना सबस्क्राईब. तुझं टार्गेट नाही का बाई? हां, तुझा मोठे मोठा बड्डे करायचा नाही?
मला भाऊ झाला पण काय
मोठा बड्डे नाही करायचा तुझा?
करायचा करायचा
हां, कधी मग तुझे सबस्क्रायबर नाही तर काहीच नाही. हां,
माझ्यावर ये
दहा सबस्क्रायबर आहेत तुझे. हं? मग तुझा बड्डेचा व्हिडिओ कोण पाहिल?
मी तुझ्या तुमचा
हं? तुझा बड्डे येणार आहे, दादाचा पण बड्डे येणार आहे या आरुष दादाचा.
मला भाऊ झाला.
हम्म.
हं?
<laughs> नको आणि करा. माझी लाईक करा झाले.
लाईक करण झाले कोणी?
हं.
हम्म. बाई.
का?
बंद करतो व्हिडिओ, आपला व्हिडिओ कोणी पाहत नाही.
पाहते.
हं?
पाहते.
पाहते का? बरं, बघू किती लाईक येतात, किती सबस्क्रायबर येतात, किती व्हायरल होते हा व्हिडिओ. हा, बंद करू का मग?
हं.
हं.
एक मिनिट थांबा.
एक मिनिट थांबू. अं, काय म्हणती?
एक मिनिट थांबा म्हणतो.
एक मिनिट थांबा म्हणती.
हा.
हां, अन कशाला?
एक वर खेळायचं आहे.
तुला खेळायचं आहे?
हा.
हां, बरं, व्हिडिओ बंद करतो, मग खेळतो. हां.
हा.
हं.